उपविभागीय अधिकारी भोकर अंतर्गत मुदखेड तालुक्यातील सर्व गावच्या पोलीस पाटील पदाची निवड प्रक्रिया नुकतीच पार पडली आहे. सदरील निवड प्रक्रियेमध्ये तालुक्यातील पारडी गावचे पोलीस पाटील पद हे खुल्या प्रवर्गाला राखीव होतं, तर या पदासाठी गावातून अनेकांनी अर्ज दाखल करून आजमावलं, पण त्यापैकी 6 उमेदवार हे लेखी परीक्षेमध्ये पात्र झाले होते. उपविभागीय अधिकारी भोकर यांनी मुलाखत घेऊन पारडी वैजापूर गावच्या पोलीस पाटीलपदी सदानंद पवार यांची गुणानुक्रमे निवड करण्यात आल्याची निवड यादी जाहीर केली आहे. या निवडीबद्दल पारडी वैजापूर येथील मान्यवरांसह गावकऱ्यांनी फटाक्याच्या जल्लोषामध्ये अभिनंदन करून भावी कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी अमोल टेकले, मुदखेड, जिल्हा नांदेड, NTV news Marathi.